आहे ना, आमच्याकडे साठ टक्के मातीच्याच मूर्ती असतात आणि त्यामध्ये खास आमच्याकडे पेनच्या मूर्ती आहेत. पेनमधल्या जे प्रसिद्ध कारखाने आहेत तिथनं मूर्ती आहेत. उरळी कांचनच्या आहेत, नामवंत मंदार आर्ट्स आहे, हजारे आर्ट्स आहे, चिंतामणी आर्ट्स, ज्यांचे भारताबरोबर परदेशी गणपती जातात. इको फ्रेंडली गणपतीसाठी खास त्यांना राष्ट्रपतीचा पुरस्कार मिळालेला आहे.
जेणेकरून पर्यावरणासाठी आता फायदा होईल. या मूर्ती दोन ते तीन दिवसात विरघळून जातात आणि रंग वगैरे काही राहत नाहीत. अशा पद्धतीनं पर्यावरणासाठी पूरक हा व्यवसाय आम्ही निवडलेला आहे. कारण पी ओ पीचं जी मार्केटमध्ये आता लोकांच्या तक्रारी वाढल्यात, पा विरघळत नाहीत मूर्ती, तशाच राहतात, त्याची विटंबना होते. त्याला पर्याय हा शाडूच्या गणपतीचा आहे. आणि स्पेनमध्ये महाराष्ट्रातील सगळ्यात सुंदर मूर्ती तयार होतात, त्यामुळं आम्ही तिथून आणतो, सिलेक्ट करून आणतो आणि त्याप्रमाणे इथं कमीत कमी नफ्यामध्ये देता येतील याचा प्रयत्न करत असतो. तरी सर्वांनी आमच्याकडे येऊन पेनच्या शाडूच्या मूर्ती घ्याव्यात अशी मी सातारकरांना विनंती करतो. कारण आता पुढच्या वर्षी सुप्रीम कोर्टाने यावर्षी निर्णय असा दिला आहे की ज्या सार्वजनिक गणपती आहेत त्यांनी शाडूच्या मूर्ती कंपल्सरी बसवाव्यात आणि पी ओ पी या वर्षीपुरती स्थगित आहे, पण पुढच्या वर्षी आम्ही त्याबाबत निर्णय घेऊ असं त्यात उल्लेख आहे. त्यामुळे पुढच्या वर्षीपासून कदाचित शाडूच्या मूर्ती कंपल्सरी होतील. तरी लोकांनी जागरूक होऊन शाडूच्या मूर्तींना प्राधान्य द्यावे ही विनंती.
आता काय उद्योग सध्या?
हीच नाही, घरात आहे चकली वगैरे केलेली आहे आता. बेसन लाडू पण तुपातले केले, रवा लाडू आहे, चिवडा आहे.